अजून काही नाही, आज फक्त सील बघितलं आहे, सील ओपन झालं आहे, तेच बघायला गेलो होतो. तर काउंटिंग मला वाटतं अर्धा एक तासाने सुरू होणार आहे, एवढं मला कल्पना आहे.
पण किती विजयाची खात्री आहे?
ते आता सांगता येत नाही, शेवटपर्यंत मतदान होणार, म्हणजे काउंटिंग होणार, काउंटिंगनंतर आपल्याला कळेल.
एक्झिट पोलमध्ये हिना गावित दाखवलं आहे.
ते विषय आता चर्चेचे नाही आहे. आज पब्लिक पोल आहे, आज पब्लिक पोलमध्ये बघू आपण.
बरं, सकाळी सुरुवात कशी केली तुम्ही इथे येण्याच्या आधी?
सकाळी उठलो, ब्रश केलं आणि आलो.
काय देवाची प्रार्थना वगैरे काही?
जनताच परमेश्वर आहे, बघू आता.
काय तयारी असणार आहे विजयानंतरची?
अजून त्याची काही चर्चा करता येणार नाही, योग्य नाही येते. जेव्हा रिझल्ट येईल तेव्हा आपल्याला कळेल.
विजन कसं असणार आहे आपलं?
विजनचं आता काय चर्चा करता येत नाही, रिझल्ट येईल तेव्हा आपण चर्चा करू.
एकंदरीतच नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचा कल पाहता काय विश्वास आपल्याला वाटतोय?
मला विश्वास आहे जनतेवरती, जनतेने हातात घेतली होती निवडणूक आणि निश्चितपणे जनतेचा विजय होणार.
आपण लोकसभा मतदारसंघ अत्यंत चुरशीची लढवलेली आहे, आपल्या सभाही अत्यंत जोरदार झालेल्या आहेत. या सगळं पाहता काय एक तुमचा ठाम विश्वास वाटतो का?
जनताला बदल पाहिजे होती, जनताचा विजय होणार असं मला निश्चित वाटतं.
सगळीकडे चर्चा आहे गोवाल पाडवी, गोवाल पाडवी, काय म्हणणार याबाबत?
चांगलं आहे.
सुरू झालेली आहे. निश्चितपणानं मोदी साहेबांचं सरकार सत्तेवर येईल, फुल मेजॉरिटीने येईल. जवळपास 400च्या पास जागा निश्चितपणानं मिळणार आणि या ठिकाणी नंदुरबारहून हिनाताई 1 लाखापेक्षा जास्त मतानं या ठिकाणी विजयी होतील आणि महाराष्ट्रातलं ही चित्र चांगल्या रीतीने जागा मिळण्याच्या दृष्टीने वाटचाल करताना एकंदरीत दिसत आहे. या ठिकाणी महाराष्ट्रात सुद्धा सर्वात जास्त जागा ह्या भाजपाला निश्चितपणानं मिळतील आणि अशा पद्धतीने देशातलं चित्र हे मोदी साहेबांच्या पाठीशी उभं राहिलेलं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे.
नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचा मतमोजणीला आज नंदुरबार वखार महामंडळमधून मतमोजणीला सुरुवात होणार आहे.
सकाळी सर्व उमेदवाराचे प्रतिनिधी यांना प्रवेश दिलेला आहे. पोलिसांनी त्यांची कसून चौकशी केलेली आहे. मोबाईल, वॉच, कुठलंही इलेक्ट्रॉनिक वस्तूला मध्ये परमिशन नाही आहे. सर्वांची तपासणी करून मध्ये प्रवेश झालेला आहे. सुरुवातीला पोस्टल मतदान 2599 याची मोजणी होणार आहे आणि त्यानंतर 8 वाजेला प्रत्यक्ष EVM मशीनमधून मतदान मोजलं जाणार आहे, अशी माहिती प्रशासनाने दिलेली आहे. या ठिकाणी नंदुरबार वखार महामंडळमध्ये आज मतमोजणीला 8 वाजेला सुरुवात होणार आहे. या ठिकाणी कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. लोकसभेचा खासदार कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 11 उमेदवार आहे. नोटा असा 12 जणांची वोटिंग या ठिकाणी होणार आहे. प्रमुख लढत भाजपच्या डॉक्टर हिना गावित, काँग्रेसचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्यामध्ये राहणार आहे. पहिल्या फेरीपासून तर शेवटच्या फेरीपर्यंत आम्ही तुम्हाला Navapur Express Newsवर लाईव्ह रिपोर्ट देणार आहोत. साधारणतः 26 ते 28 फेऱ्या होणार आहेत. याचा पूर्ण अपडेट तुम्हाला आम्ही नवापूर एक्सप्रेसचा लाईव्हच्या माध्यमातून देणार आहोत. Nilesh Patil, Navapur Express News, Navapur.